काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय म्हणजे सखी आणि सख्यानं? तुम्हाला माहिती आहे का मंडळी, आज आपला व्हिडिओ एकदम झागूर मागूर राकारक टकाटक होणार आहे. कारण का माझी सासूबाई गावावरून आलेले आहे, त्यामुळं माझा मूड एकदम टनाटन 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 आहे. कारण का गावावरून आल्यापासून माझं मूड एकदम डिप्रेशनमध्ये गेलेला होता. अहो काय कंटाळा येत होता ना मला सगळं व्हिडिओ व्हिडिओ बनवायचा. आणि त्यात आपला दक्षू, अहो आपली बारकी सासूबाई, त्याला वारं फुड्या उठलेलं, त्यामुळे मला लयच कसं तरी म्हणजे व्हिडिओ बनवायला इंटरेस्टच नव्हता. आणि आज आलेले सासूबाई गावावरून, त्यामुळे लय भारी वाटतं. आणि काय आणलंय बघा, सूप भरून भोपळ्याची भाजी, आई शपथच. आणि आज वेगळ्या पद्धतीनं बनवणार आहे बरं का मी. आपल्याकडे चवळी बिवळी करून करतात ना, आज मी आहे ना सफेद पावटा म्हणजे डार्कू टाकून करणार आहे. आणि बघा सातारा कंदी पेढ आणि स्ट्रॉबेरीची चिक्की आणलेली आहे, ह्या दोन गोष्टी आणलेल्या आहे. आणि जाऊबाईचं पोरगं आहेच की लुडबुड लुडबुड करायला.
हे कुठले? ही हे आहे स्ट्रॉबेरी आणि ही हे जे खोबऱ्याची.
त्याला खोबऱ्याची काय अर्ध्या अर्धी घेतेस?
नको, ते ते नाही खा.
तुझे जाऊ दे, चल. मग आपली सुकू दे भाजी.
आणले.
ती आपल्याला पण आणले त्यांनी, तिशी तिला आपले ठेवले ते.
तुम्हाला सांगितलं ना पहिलं, आमच्या गल्लीमध्ये दोन रूम आहे, दोन्ही पण वरखाली आहेत. पलीकडच्या रूममध्ये आमची जाऊबाई राहते आणि इकडं आम्ही राहतो. आणि मग त्यामुळे आईनं सगळ्या गोष्टी दोन दोन आणलेल्या होत्या. हे जाऊबाईचं मुंडुकलं होतंच ना, आपली डिलिव्हरी होम डिलिव्हरी करण्यासाठी भाज्या, कंदी पेढं बिडं चिक्की बिक्की सगळं घेऊन चाललंय बघा कसं लुडगुड लुडगुड करत करत. आईनं कंदी पेढे जास्त मला ठेवले कारण का मला आवडतात ना, आणि जाऊबाईला जास्त गोड आवडत नाही. अजून इकडं अख्ख्या खानदानमध्ये ना गोड पदार्थाला हावरट मी आहे. सगळ्यांना माहिती आहे की गोड पदार्थ nilamला लय आवडतं, त्यामुळे घरात असं नसेल तिकडे सगळेजण मला आणून देतात. आईनं अजून येताना गावावरून आणलेले चिरमुरं शेव बिव. आणि आमच्या वाडीतले सगळी माणसं पोरं आहे ना, ह्या मागच्या आता रविवारी गेलं ना, त्या रविवारी सगळेजण आहे ना ज्योतिबाला गेलेले. तिकडनं मस्तपैकी गुलाल खोबरं प्रसाद बिसाद आणलेला. आईनं मला पण गुलाल लावला. पेढा खायचा नव्हता कारण का श्रावण महिन्यातला म्हणजे सोमवार होता ना हो आज, म्हणून मी पेढा नाही खाल्ला. तरी ट्रॅव्हल्सला बसल्यामुळे सकाळीचे बघा म्हणजे पहाटे 3:30 वाजता आईन पप्पा घरात पोचले, त्यामुळे अर्धवट झोप आणि सकाळपासून काम काम, त्यामुळे आहे ना मी जास्त व्हिडिओ बनवला नाही सकाळचा. काम वगैरे आवरून घेतलं, देवपूजा झालेली. आता मला फक्त महादेवाला ना म्हणजे 108 नामावलीचं अभिषेक घालायचा होता, सगळं झालं. आणि आजची म्हणजे शिवमूठ होती ही तिळाची. आणि मी कधी पण आहे ना शिवमूठ घालताना अशी बोलते, शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरी देवा, असं मी 3 वेळा बोलते. तुम्ही कोणत्या पद्धतीनं आपल्या महादेवाला अभिषेक घालता? सगळं झालेलं होतं, आरती करायची होती. थोडक्यात सगळं थोडं थोडंच तुम्हाला दाखवलं, कारण का व्हिडिओ करताना मन नाही लागत ना, म्हणून तुमच्यासाठी अगोदर थोडंसं व्हिडिओ करून घेतला आणि नंतर माझी पूजा अर्चना सगळी करून घेतली. आजची पूजा लई खूप छान झालेली होती. आईचा पण मग उपवास होता. आता तुम्ही म्हणाल आई कशी काय गावावरून आली आहे. आईला आमच्या तुम्हाला माहिती आहे की मणक्यामध्ये गॅप गेला आहे आणि म्हणजे थोडंसं तब्येत पण ठीक नव्हती, म्हणून आता इथं चेकअपसाठी आले आणि थोडंसं कागदपत्राचं पण काम होतं, ते सगळं करायचं होतं. मग आता एक आठवडा तरी आई पप्पा आपल्यासोबत आहेत आता.
दादा कुठे आहे? दादा कुठे आहे? आले मी, आले बाबा.
पण आलो इथं मी घेऊन त्याला.
बाबा बाबा आले बाबा बाबा.
तिथं
एवढी सकाळपासून आमची धावपळ, म्हणजे आज आज आहे ना अक्षरशः आमच्या घराच्या मागं दवाखाना लागलाय. पण सगळ्यांचं हसत खेळत म्हणजे घरात वातावरण होतं, त्यामुळे एवढं कोणी सिरियसली नाही घेतलं दवाखान्याला. जाऊबाईंची पण तब्येत ठीक आहे, त्यामुळे ती सकाळपासून हॉस्पिटलला होती चेकअपसाठी. आणि आईचं पण आज पूर्ण चेकअप करायचं होतं. आईचं म्हणजे शुगर डायबिटीज चेक करायचं होतं, ब्लड चेक करायचं होतं, सगळं चेक करायचं. त्यामुळे कारभारी कामावरून आल्यानंतर आईला घेऊन गेले हॉस्पिटलमध्ये. आणि माझं इकडं आणि पप्पांकडं म्हणजे सासऱ्यांकडे जाऊबाईचा मुलगा होता, त्यामुळं सगळेजणच आज बिझी होते. आणि मला चार हात आज जरी असते ना तरी कमी पडले असते. आपल्या दक्षूचं म्हणजे बारक्या सासूबाईचं काय झालं, त्याला मागच्या आठवड्यात वारं फोड्या उठलेल्या ना, सगळं बरं झालेलं, फक्त डोक्यातल्या एक दोन आहेत ना त्या बऱ्या होत नव्हत्या, म्हणून त्याची केस आम्ही पाक बारीक केली. तो रात्रीपासून रडत होता, मला शाळेत नाही जायचं, मला सगळे चिडवतील. त्याला कसा तरी समजवला, त्याचा टिफिन बिपिन भरला. इकडं माझं गॅस चालू, रात्रीची शिळी भाजी गरम करून ठेवली, आईसाठी साबुदाणे भिजत घालून ठेवले. आणि ही ह्यांची एवढ्या एवढ्याशा पोरांची तिसरीला आहे आत्ताशी, आणि एवढी जड बॅग, आमची दहावीची पण एवढी जड नव्हती. त्याला कसं तरी टाटा बाय बाय केलं, आईसाठी गरम गरम खिचडी बनवून ठेवली. आणि माझं असं कसं झालंय, मी आहे ना श्रावणी सोमवार पहिल्यांदा पकडलाय, म्हणजे मी पूर्ण सेवा अभिषेक घालणे वगैरे सगळं पद्धतीनं करते, पण मला उपवास तेवढा जमत नाही, कारण उपवास केला की माझं सेवेत लक्ष लागत नाही. पण काय माहीत ह्या वेळेला माझ्या मनात ना आलं की मी ह्या वेळेला उपवास पण पकडावा, पण मी काही खाणार नव्हते, म्हणजे फळ आणि दूध घेणार होती, म्हणून मी मागच्या सोमवारी पण शिकरण करून पिलेलं आणि आत्तासुद्धा. आणि माझं असं झालं की मला थंड शिकरण आवडतं, आणि मागच्या वेळेला थंड पिलं आणि मला एवढी सर्दी खोकला म्हणजे तब्येत खराब झाली. म्हणून ह्या वेळेला नॉर्मल दुधामध्ये केलं तर मला ते अजिबात म्हणजे कसलं तरीच लागत होतं, मला अजिबात नाही आवडलं. पण कसं तरी डोळे बंद करून खाल्लं, समोर शिनशाईन लावला, म्हणजे मला फेवरेट कार्टून आहे हो शिनशाईन, अगदी कधीपासून बघते मला आठवत नाही, मला पोरगं झालं तरी पण मी शिनशाईन बघते बाबांनो.
मग काय बस.
राहू दे पोटात दुखायला. राहू दे.
अरे त्यांच्या मी तुमच्या बारीक शिरलं पप्पाने.
बारीकच पण काय मला मागे दुसरी काम आहे.
काय त्या दिवशी भाजी चिरायला का दुसरं काय काम होतं?
पण आरामात बसून केलं होतं. मला खडे खडे चिरायला.
मग तुम्हाला काय त्या दिवशीच होते होय, ते खाऊन टाक.
मागच्या महिन्यात भोपळ्याची भाजी गावावरून आलेली ना, तेव्हा कारभाऱ्याने बारीक चिरून दिलेली. आणि ह्या वेळेला माझ्या म्हणजे पप्पानी म्हणजे सासरे बुवानी मदत केली हो. असं पाहिजे हो, एकमेकांना सहाय्य करू. अजून पुढचं येत नाही ते वाक्य टिंबटिंब तुम्ही पूर्ण करा. एवढं मोठं भोपळ्याचं पान होतं बघा, असलो बारीक पप्पा चिरत होती ना एकदम, ती गावची वैरण काटायची कापायची मशीन असते ना, पाक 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 करते, तसलं एकदम बारीक केलेलं. आणि आता ती वेळ आली जी मला माझ्या सासूबाईला ते गिफ्ट द्यायचं होतं माझ्या यूट्यूबच्या पहिल्या पगारातनं आलेलं. आईला माहीत नव्हतं. आणि गाव आमच्या कुंबडेवाडीतल्या ताई माई अक्का बाजूच्या सगळ्या मावशी बिवशी आहेत ना घराच्या, त्यांना सगळ्यांना thank you thank you so much. तुम्ही आईला सांगितलं नाही की आईला मी गिफ्ट घेतलंय म्हणून. आई म्हणत होती काय आहे,
अशीच कमी राहा, अशीच गिफ्ट देत राहा.
तिकडे झालं तिकडे.
तरच दक्ष येते दे म्हणे.
पप्पांना माहित नाही वाटत.
तिकडे झालं मग पप्पांकडे या.
पप्पाला काय माहित नाही.
बॅकग्राऊंडवर लक्ष देऊ नका, कारण का तुम्हाला माहिती आहे मी चाळीत राहते आणि पाऊस पडत असल्यामुळं कपडे मी वरती रस्सीवर सुकत घातलेले आहे. पण तुम्ही मेन गोष्ट बघा ना, आई कसली खुश झालेली. मी आईला बोलते, आवाज देते तरी पण आईला ऐका येत नव्हतं. आई जाम खुश झालेली पैंजण बघून. आईच्या खुशीकडे बघून आहे ना मला अजून लय भारी वाटत होतं.
Thank you.
काढा ते.
आमचा आशीर्वाद ऐकलं का? अशीच कमवत राहा, अशीच गिफ्ट देत राहा, ह्या वेळेला चांदी केलेस पुढच्या वेळेला सोनं करशील, असा आशीर्वाद दिला आईनं मला.
सोमवारच.
सोमवार श्रावण.
श्रावणी सोमवार चला.
रविवार ला घेतलंय.
पप्पा घ्यायचं चालू.
असं पगार येत राहिले म्हणजे आपल्याला गिफ्ट मिळत राहते.
हा, मग येऊ दे की चांगलं. आता चांदीचं घेतलंय, मग सोन्याचं घ्यायचं.
येते का? टाकीत नाही दादा तू मोबाईलला.
अच्छा टाकते की.
मला अनिकेतची आई म्हणत होती, तुझी सून जेवण कवा करती आणि ते कवा करती.
हा, लय दिवस झाले. तेव्हा टाकलं.
म्हणलं जेवण करतानाच ते लावून ठेवते पुढं, तेव्हा ते उत्तर आणि मग झोपल्यावर करायचं. नाही मला वाटलं.
मुद्दामून मी हे कट केलं नाही, आमच्या आईचं संभाषण तुम्हाला ऐकवायचं होतं, कारण का एवढ्या I love you बरं का आमच्या वाडीतल्या बायकांना खरंच मनापासून I love you. आईकडे जातात एवढ्या स्तुती करतात ना माझ्या, त्यामुळेच आई खुश आहे. आणि तू आई खुश आहे म्हणून मी खुश आहे आणि मी खुश आहे म्हणून तुम्ही लोक खुश आहे. तुम्हा सगळ्यांना खरंच धन्यवाद, तुमच्यामुळे मी आज हा दिवस बघते. आई म्हणाली तू घेतलेस तूच पैंजण घाल, मग मी पैंजण घातलं. पहिल्यांदा मी काहीतरी सासूबाईला छोटंसं गिफ्ट घेतले, पण खूप भारी वाटलं. मी माझ्या आईला नाही घेऊ शकली, म्हणजे माझ्या मम्मीला, पण मी हे एक बोलतात ना त्या दृष्टीतून मी ही इच्छा पूर्ण केली की मी माझ्या मम्मीला नाही घेऊ शकली, पण निदान मी आईला तरी घेऊ शकेन. आणि ह्या वेळेला सगळेजण इमोशनल झालेले. कारभारी मला काय म्हणाले माहिती आहे का, मला काही नको आहेस, तू माझ्या आईला स्वतःची मम्मी समजून तू काहीतरी घेतलंस ना, मी त्यातच खुश आहे. आईनं अक्षरशः माझ्या म्हणजे खांद्यावरती हात टाकला. मला आत्ता सांगताना पण तुम्हाला कसं तरी भरून आले, खूप भारी वाटलं. छोटेसं गिफ्ट होतं पण सगळेजण खुश झालेले. आता या छोट्याशा पगारामध्ये मी सर्वांसाठी नाही काही घेऊ शकले, पण मला अजून मेहनत करायची आहे आणि माझी माहेरची माणसं, सासरची माणसं, अजून माझी आजी राहिले, माझी मावशी राहिले, म्हणजे माझ्या जीवाभावाची माणसं राहिलेत, त्या सर्वांना मला छोट्याशा इटुकल्या पुटुकल्या काहीतरी गोष्टी घ्यायच्या. कारण का मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यांचं सगळ्यांचं स्वप्न असतं की पहिल्या पगारातून आपल्या आईवडिलांना काहीतरी गोष्ट घ्यावी. पण माझ्या नशिबात खूप वाईट आहे ह्या बाबतीत आहे ना, माझं खूप बॅड लक आहे की मला मम्मी नाही आहे. पण ठीक आहे ना, चला बाकीची तरी माणसं आहेत, मी सर्वांसाठी काही ना काहीतरी, अशी माझी खरंच मनापासून इच्छा आहे. बघू कधी हळूहळू का होईना पण ही पण मी इच्छा पूर्ण करणार, अजून मेहनत करणार, अजून थोडीशी तुमच्या हृदयात मला जागा हवी आणि अजून मला स्वामींच्या चरणापाशी थोडीशी जागा हवी आणि आशीर्वाद हवा आहे की मला काय माहीत, मला आशीर्वाद पण नको आहे, बस असंच सर्वांनी हसत खेळत राहावं, बस एवढीच इच्छा आहे.
चला आता हे तर इमोशनल खूप झालं आजच्या बाबतीत. आता मला जेवण बनवायचं होतं. पप्पांनी भाजी चिरून झालेली दिलेली होती, आईने डारकूच्या शेंगा सोलून दिल्या. पटापट मी इकडं पीठ मळून घेतलं, कारण का आज आईचा पण उपवास होता, माझा पण उपवास होता. आज तर चपाती लागते ना, म्हणून पटकन करून घेतलं जेवण.
याला कडापेला अशी असं धरलं.
आज आई खुश झालेली, त्यामुळे माझं पण पोट भरलेलं होतं. आणि आई मला सारखी दोन तीनदा म्हणजे गावावरून फोनवरनं पण तिनं मला एक दोन दोनदा सांगितलं, आत्ता पण सांगितलं. गावच्या म्हणजे वाडीतल्या बायका बोलतात आहे तुमची सून व्हिडिओ का नाही बनवत आहे, व्हिडिओ का नाही बनवत आहे. कारण का गावावरून आल्यानंतर मला इथं करमत नव्हतं ना, त्यामुळे व्हिडिओ बनवायला पण लक्ष लागत नव्हतं. आणि जसे म्हणाले की आपली बारकी सासू पण आजार होती, त्यामुळे माझं लक्षच लागत नव्हतं, म्हणून व्हिडिओ नव्हती बनत. पण तुमच्या लोकांचं एवढं प्रेम बघून आहे ना, आता चपात्या करता करता मी तोच विचार करत होती की काही का होणार मला व्हिडिओ बनवणं चालूच ठेवलं पाहिजे. कारण का खूप खूप बायका म्हणजे आपल्या वाडीतल्या माझ्या सखी मंडळी, दादा, खूप जणी, म्हणजे वयाचं बंधन नाही आहे माझ्या व्हिडिओला. अगदी लहान मुलांपासून अगदी म्हाताऱ्यांपासून सगळेजण व्हिडिओ बघतात ना, मला त्याची खुशी वाटते. त्यामुळे ना मी खरंच ना मी प्रयत्न आटोकाट प्रयत्न करेन की ना मी व्हिडिओ बनवायचा आणि बनवणार. आणि खरं सांगते,
बघ नुसतं जेवण करायचा अभ्यास करायचा काय बघ दाखव काय.
हे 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 आणि हे राहिल्यानंतर झालं.
हां हां
झालं मग तर डोक्यात 17 विचार. आणि हे जे आजकालच्या पोरांचं कर्स्यू रायटिंग, हे माझं पिटुकलं तिसरीला आहे आणि आत्ताच्या पोरांना कर्स्यू रायटिंग. आणि मी पाचवीला होती तर मला ए अननसाचा आहे का ए आजगराचा आहे माहीत नव्हता. आता भाजी करायला टाकली, चटणीच बोलते काय माझं फिरले वाटतं डोकं. मिरची टाकली, लसूण टाकलं. आणि ह्यो साऊंड तुम्ही म्हणाल मिनी साऊंड कशाला आहे, हा माझा किचनमध्ये कायम साऊंड पडलेला असतो. कारण काय मी त्याच्यावरती चांगल्या चांगल्या कथा, गोष्टी, गाणी नाही ऐकत, ब्रॉडकास्ट वगैरे बोलतात ना. मी आता ना सलग म्हणजे आपलं श्रावण चालू झाल्यापासून ना श्री शिव महापुराण ही कथा म्हणजे आता वाचायला वेळ भेटत नाही ना, म्हणून मी काम करता करता कायम ऐकत असते. 11.5 तासाचा आहे अक्षरशः. आणि मी 15 दिवस होत आले, म्हणजे दुसरा गुरु सोमवार आहे ना, 15 दिवस झाले असतील ना माझं, त्यातले ना 6 तासाचं ऐकून झाले. म्हणजे फक्त काम करताना किंवा काय करत असले ना मी ते लावते आणि ऐकत ऐकत आहे ना माझं काम चालू असतं. आता माझ्या चपात्या करून झालेल्या होत्या आणि मी ती टोपलं नसल्यामुळे ना मी ह्याच्यात म्हणजे ही चपातीचा डबा असतो ना नरम राहण्यासाठी त्यात ठेवते. अगोदर ही आपली पुरणाची जाळी असते ना त्यात ठेवते, कारण का ते घाम येतो ना हो, मग जरा चपाती थंड झाली ना त्यात ठेवायच्या. आता आज भाजी वेगळ्या पद्धतीनं काय बनवले. पहिल्यांदा मिरची टाकली, लसूण टाकलं आणि जे पावटं सोललेलं ना आईनं त्यातलं कवळं कवळं पावटं काढलं आणि ते तेलामध्ये फ्राय केलं. आणि ह्या दक्षूच्या नादामध्ये जिरं टाकायचंच राहिलं, ते जिरं नंतर टाकलं. तुम्ही असं बिसं काय करू नका, बरोबर करत जाऊ, नाही तर बिना कामाच्या माझ्या नावामुळं माझ्यामुळे सासूच्या शिव्या खाल. म्हणजे उगाच तसला टक्कुरं बोलतं काय होतं टेपूर माझ्या डोक्याला नको की बाबा Nilam Kumbhawade चा व्हिडिओ बघत होती त्यामुळं ना तोंडानं घास खायचं ते नाकानं घास खाल्ला, असलं काही करू नका बरं का सखीनो. तरी अशा पद्धतीने भाजी करायला टाकली. आता ही बारीक पाक भुगा भुगा केलेली आपली मस्तपैकी भोपळीची भाजी त्याच्यावर टाकली बघा.
कढई दाखव.
आत्ता अक्षरशः एक चांगला स्टिक म्हणजे कॅमेरा स्टिक असतो ना, घ्यायची अक्षरशः गरज पडलेली आहे. कारण का ज्याला त्याला की मोबाईल पकड म्हणून मला मस्का पॉलिश मारायला लागतोय. आता मी दक्षला मस्का मारून मारून आहे ना मोबाईल पकडायला लावला. आता हे माझं पिल्लू एवढं एवढंच किचनच्या वर जाते, त्याच्या उंचीलाच नव्हतं येईल. तर चला ते काम करता करता मोबाईल पकडायला लय अवघड जातो. नाहीतर तुमचं काय, मी पण तुम्ही काय, मी पण शिव्या खाते सासूच्या. असं नाही की माझं पाक सासू लयच लाड करती, माझं पण घालिंग लोटांगण पाक आरती बिरती करून काढती व सासू. त्यामुळे ना जरा कॅमेरा पण सांभाळून सांभाळून वापरायला लागतो. आता भाजी एकदम गरमागरम जेवण तयार होतं. पावट्याचं कालवण आणि पावटा टाकलेलं भोपळीची भाजी, भात, चपात्या सगळं झालं. आणि आता आपल्या महादेवाला नैवेद्य दाखवायचा होता. सकाळची देवपूजा मी करते आणि संध्याकाळची दिवाबत्ती हे कारभारी करतात.
माझ्या पोराला.
मंचुरियनवर भाजी चपाती कुठलं कॉम्बिनेशन रे?
आज आमच्या घरातली 5-6 टकोरी सगळी एकत्र जेवायला बसलेली, त्यामुळे लय भारी वाटत होतं बघा. आणि त्यात आमचा अजून दीर आणि जाऊबाई आले नव्हते ना हॉस्पिटलमधून, त्यामुळे जाऊबाईचं पिटुकलं पिटुकलं पण आमच्याकडं होतं. आणि सगळ्यात भारी काय लागलं माहिती आहे का, जो पावटा तेलात फ्राय केलेला ना तो लय भारी लागत होता.
हा कर मोठा कर. हा एक एक छोटा छोटा.
तेवढाच तेवढाच.
एकच एकच एकच.
एक आहे तोंडात परत काढूया, परत बाहेर काढूया.
तिखट लागलं, तिखट लागलं.
चालू झाला काम.
आणि नंतर मग ते ऑपरेशन करून की त्यांच्या मनानं
करतोय सगळं आराम. पाणी भरलंय मी आता.
त्यांच्या मनात सोडतो आणि
तिकडे कशाला, तिकडे
कपाट मोकळं झालंय, सगळे भांडे इकडे निघले, केळे.
तिकडे कशाला सगळं?
हे असं असतं कारभाराचं. सरळ व्हिडिओ काढायला सांगितलं तर सगळं घर फिरवून दाखवलं. अहो काय नाही हो, आपल्या एका सखीनं विचारलेलं ते तू प्लॅस्टिकच्या पिशव्या भिंतीला का चिटकवतेस आणि काय करतेस, तर काय आहे त्या दुधाच्या पिशव्या आहेत आणि त्या ओल्या असतात त्यामुळे भिंतीला चिटकतात. आता ते कशासाठी सांगते, मी चाळीत राहते ना, मग चाळीत राहते तर चाळीमध्ये ना लसूणवाली येते, म्हणजे आपल्या ती प्लॅस्टिकची ज्या वस्तू आहेत आणि दुधाच्या पिशव्या आहेत ना त्याच्या बदली आपल्याला लसूण देते. एक चांगली गोष्ट आहे की त्याच्या बदली आपल्याला लसूण पण भेटतो आणि त्या आपल्या पिशव्यांचा रियूज पण होतो, म्हणजे प्लॅस्टिक कुठं ते फेकलं नाही जात, त्याचा वापर होतो.
Kitchen queen.
आता आणले कुंभोड्यानं जाऊन.
असली किचन क्वीन ह्याला म्हणतात बिनपगारी फुलाधिकारी. अहो नुसतं किचन क्वीन बनवून आहे ना घर एकदम चापून चोपून आहे ना माझ्याकडं स्वच्छ करून घेतात. जाऊ दे, तुमच्याबरोबर बोलता बोलता किचन आपला कसा एकदम चमाचक एकदम डायमंडसारखा चमकायला लागला. आता कसला भांडी घासायची राहिलेली किचन धुवून काढलेला. आता थोडक्यात तुम्हाला सांगते, किचन धुवून पहिल्यांदा घेतला ना मस्तपैकी घरातला सगळ्यात मोठा तांब्या हा माझ्या ना सासूबाईचा, म्हणजे कारभारी जन्माला आलेलं का नाही तेव्हाचा तांब्या आहे. आता ह्याच्यावर जन्मतारीख नाही दिसत पण कारभाऱ्याचं नाव दिसतंय बघा, सुनील रामचंद्र कुंभवडे. हा सगळ्यात मोठा तांब्या असल्यामुळे तो मी घेते. मस्तपैकी त्याच्यामध्ये एक चमचा बडीशेप आणि एक चमचा ओवा. कशाला बोलशील nilam, आता घरा एवढं सकाळपासून खादाडलेलं असतं ते पचायला तर पाहिजे ना.
जरा मेंटेन बिंटेन तर राहिलं पाहिजे ना, शेवटी किचन क्वीन आहे ना मी. आता एवढं मस्तपैकी भांडी चकाचक घासली, बेसिन भांडी किचन तर चकाचक निघालेला, पण बेसिन नुसता चिकनी चमेलीसारखा चिंगचिंग चिंगचिंग करत होता. अहो ते पाणी जे नळातनं पडत होतं ना, ते असं वाटत होतं की खडं पडतंय, ते सोनं सोनं कुठलं असं डायमंड पडल्यासारखं वाटत होतं. आणि सगळ्यात जास्त राग आहे ना मला ह्या कुकरचा येतो, दोन कुकरचा. मला कुकर घासायला ना अजिबात आवडत नाही. असं वाटतं तोपं पुढं ठेवावं आणि असं ढुप ढुप कुकर उडून टाकावं, पण मरू दे हो, दुसऱ्या दिवशी उपयोगाला येतात ना कुकर, जाऊ दे मरू दे म्हणून त्याला साईडला ठेवून देते. आता म्हणा Nilam नुसती बडबड करते, पण ते बडीशेपचं आणि ओव्याचं पाणी काय केलंस ते सांगितलं नाही. आता रोज संध्याकाळी ना झोपताना हे एक तांबे पाणी प्यायची मला सवय आहे. म्हणजे जेवल्यानंतर मी पाणी पित नाही, भांडी बिंडी घासून झाल्यानंतर अर्धा पाऊण तासानं मला पाणी प्यायची सवय आहे. मग आपला चेहरा असा मस्त शायनिंग शायनिंग मारतो हो, म्हणजे असे फिगर बिगर मेंटेन राहते ना हो. म्हणून आता मग ते पाणी आहे ना मस्तपैकी संध्याकाळी झोपताना मोबाईल हातात घ्यायचा आणि घॉट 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 प्यायचं, नाहीतर गरम गरम नरड्यात वचशिला आणि माझ्या नावानं बोंबा ठकशिला. आता सगळं जे काम आवरलं तेवढ्या जाऊबाई आणि दीर आले. मग आई मग त्यांच्यासाठी पण जेवण बनवलेलं ना, रात्री उशिरा येणार होते. मग पटापट त्यांचं जेवण घेतलं आणि भात तेवढा तिला करायला सांगितला. तब्येत बघा ना जाऊबाईची, म्हणजे निशाची तब्येत ठीक नाही ना, त्यामुळे जरा तोंड बिंड उतारलेलं होतं. आज तिचा पूर्ण चेकअप बिकअप झालं ना. अहो तिला तो स्टोन झालाय, म्हणजे ते पित्ताच्या पिशवीमध्ये स्टोन झाले ना, त्यामुळे तिच्या पोटात लय दुखते, त्यामुळे तिला त्रास होतोय. तुम्ही म्हणाल की जाऊबाईचं घर कुठं आहे, गल्लीतच घर आहे. हे एक इकडे ह्या कोपऱ्यावर आहे आणि एक त्या कोपऱ्यावर आहे, म्हणजे जवळजवळच बाजूच्याच. हां घुसा घुसा सगळे घुसा. मी जसं घरातनं बाहेर पडले, माझ्या मागं बारकी सासूबाई पण आली आणि मोठी सासूबाई पण आली. म्हटलं तुम्ही बोलत बसा, मी जातो. मी किचनवरची भांडी संध्याकाळची नाही म्हणत, सकाळची म्हणते, कारण कधी रात्रभर सुकतात ना. आता जसं झोपायला चालली तर समोरच्या खिडकीतनं Nilam म्हणून गुड नाईट असा आवाज आला. अहो माझ्या बाजूच्या मावशीबाई आहे ना, त्या रोज खिडकीतनं मला गुड नाईट बोलतात, तर तुम्ही पण त्यांना गुड नाईट बोला आणि लवकरात लवकर मला Instagramवर फॉलो करा, कारण का आज संध्याकाळी मी आईचा आणि माझा मस्त सुंदर सुंदर क्यूट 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 म्हणजे सासूबाईचा आणि माझा व्हिडिओ Instagramवर टाकणार आहे. Tata bye.